चार आमदार, जिल्हा परिषदेसह अनेक पंचायत समित्या व महापालिका, नगरपालिकावर सत्ता देऊनही जिल्ह्याला मंत्रिपद दिलं जात नाही. त्यामुळे जिल्हा विकासापासून वंचित राहिला असून हे पाप खासदार संजय पाटील यांचे आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी केला. कवलापूर, तालुका मिरज येथे आयोजित प्रचारसभेत श्री पडळकर हे बोलत होते. सांगली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांची प्रचारसभा कवलापूर येथे झाली. या प्रचारसभेत ते बोलत होते. ते म्हणाले, संजय पाटील यांना भाजपमध्ये मी घेतले. त्यांनी 5 वर्षात सामान्यांचे बळी घेतले. कृष्णा खोरे महामंडळाचं उपाध्यक्षपद घेतले. सुरेश खाडे तीन वेळा आमदार आहेत, त्यांना मंत्रिपद मिळाले नाही. आमदार शिवाजीराव नाईक यांना कामाचा चांगला अनुभव आहे, त्यांना देखील मंत्रिपद मिळालेलं नाही. मंत्रिपदापासून जिल्ह्याला वंचित ठेवून खासदारांनी जिल्ह्याचे वाटोळे केले आहे. तर दुसरीकडे शिवाजी डोंगरे तीन वेळा जिल्हा परिषद सदस्य आहेत, मात्र त्यांना अध्यक्षपद राहू दे, साधे सभापती पद देखील दिले नाही. उद्या पद दिल्यावर इतर नेते मोठे होतील याची भीती खासदारांना होती, त्यामुळेच त्यांनी सर्वांच्यावर अन्याय केला आहे. सध्याची निवडणूक भाजप खासदारांनी हायजॅक केली आहे. त्यामुळं पक्षात सर्वसामान्यांची घुसमट सुरू असून त्यांचे अविश्वासाचे राजकारण असल्याचा आरोप पडळकर यांनी केला. ते पुढे म्हणाले, भाजपच्या बूथवर आमचेच कार्यकर्ते होते, ते देखील खासदारांच्या कामावर नाराज झाले आहेत. त्यामुळं आता भाजपला बूथवर बसण्यासाठी कार्यकर्तेसुद्धा मिळणार नाहीत. वसंतदादांनी जिल्ह्यासाठी काम केले आहे, मात्र त्यांचे नातू आता निवडणूक रिंगणात उभे आहेत. दादांचा एक तरी गुण त्यांच्या अंगी असावा, त्यांना जिल्ह्यातील गावे माहिती आहेत का, असा उलट सवाल करत दोन्ही उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. कवलापूर जिल्हा परिषदेत त्यांनी उमेदवार दिला, मात्र त्यांच्या प्रचाराला विशाल पाटील आले नाहीत. कवलापुरापासून कृष्णा नदी हाकेच्या अंतरावर असून सुद्धा प्रतीक पाटील 8 वर्षे खासदार होते, तर संजय पाटील 5 वर्षे. मग या प्रस्थापितांनी कवलापूरच्या पिण्याच्या पाण्याचे का नियोजन केले नाही, असा खडा सवाल गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. जिल्ह्यातील अनेक द्राक्ष बागायत शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांनी केलेली फसवणूक, कोट्यावधी रुपये बुडवून व्यापारी पसार झालेले आहेत. यावर खासदारांनी मौनच बाळगलेले आहे. आता सर्वसामान्यांचा खासदार हवा आहे. जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. जो शेतकरी, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जाणतो त्यालाच विजयी करण्याची आता गरज आहे. सन्मान आणि स्वाभिमानाची ही लढाई आहे. प्रस्थापिताविरोधात सुरू केलेल्या परिवर्तनाच्या लढाईत आता सर्वांनी सामील व्हावे. एक वेळ 5 वर्षे काम करण्याची संधी मला द्यावी, असे आवाहन गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे.